विसरवाडीत चार चाकी वाहन चोरी करण्याचा प्रयत्न अयशस्वी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. चारचाकी वाहनाच्या काचा फोडून चोरीचा अयशस्वी प्रयत्न. सराईत गुन्हेगारांची गावातील मुख्य रस्त्यावर टेहाळणी. अज्ञात चोरट्यांच्या दहशतीने भीतीचे वातावरण. पोलिसांनी रात्री गावात गस्त वाढवण्याची मागणी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावात भर वस्तीत स्विफ्ट डिझायर कारच्या काचा फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करण्याची हिंमत चोरट्यांनी केली आहे. अज्ञात चोरट्यांनी पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार या वाहनाने गावातून टेहाळणी केल्याचे संपूर्ण व्हिडिओ घराबाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या घटनेवरून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांचा धाक चोरट्यांवर राहिला नाही हे स्पष्ट होत आहे. रात्रीची गस्त सुरू असतानाही चोरटे बिनधास्तपणे सायकल, दुचाकीसह कार चोरण्याचा देखील आता प्रयत्न करू लागले आहेत. या घटनेवरून चोरांच्या मनात पोलिसांचा धाक राहिला नाही हे स्पष्ट होत आहे.
मी महेश अग्रवाल. रात्री 11 वाजता माझी मी गाडी लावली, दवाखान्यात गेलो होतो, दवाखान्यात आलो मी. त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर मी गाडी पाहिला असता माझ्या गाडीचं ड्रायव्हर साईडचा काच कटिंग करून कोणी काढलेला होता व गाडीचा स्टूल बॉक्स बी तोडलेला होता व त्याचे हँडल वगैरे बी तोडलेले होते गाडीचे. माझी विनंती आहे का पोलिसांना पण विनंती आहे का याचा लवकरात लवकर शोध तपास करावा, जेणेकरून कोणाचं दुसऱ्याचं बी नुकसान नाही व्हायला पाहिजे, असं मी पोलीस साहेबांना पण विनंती करतो. सेफ्टी फीचरसाठी माझ्या गाडीमध्ये सेफ्टी फीचर असल्यामुळे ते गाडीचं माझे चोरीचा प्रयत्न निष्फळ झाला आहे. तरी या सगळ्या यांना विनंती आहे, पोलीस साहेब यांना विनंती आहे का त्यांनी त्यांचं चोरांचा तपास घ्यावा व ज्याच्याकडनं गावामध्ये मोठी चोरी होणार नाही, गाडीची चोरी वगैरे होणार नाही.
विसरवाडी गावातील शिवमंदिर परिसरात तलाठी कार्यालयाजवळील ही घटना आहे. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 1 ते 2 वाजेच्या सुमारास स्विफ्ट कारमध्ये आलेले अज्ञात चोरटे यांनी इंजिनियर महेश अग्रवाल यांची स्विफ्ट डिझायर कारचे दरवाजेच्या काचा फोडून कारमधील वायरिंग छेडछाड करत चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा प्रयत्न अपयशी ठरल्याने त्यांनी घटनास्थळावरून पळ काढलाय. त्यामुळे पुढील चोरीची घटना टळली. या घटनेमुळे विसरवाडी गावातील नागरिकांच्या मनात, व्यापाऱ्यांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांची गस्त आणि पोलिसांचा धाक चोरट्यांच्या मनात राहिला आहे का नाही असा प्रश्न आता निर्माण होऊ लागलाय. पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवून अज्ञात चोरट्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी गावातून जोर धरू लागली आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.